मंडळी, आमचा गृहप्रवेशाचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळी पाहुणे मंडळी गेलेली आहेत, फक्त माझी बारकी वहिनी आहे, तीन नंबर वहिनी, तिचे मावस भाऊ, वहिनी आणि वहिनीचा मुलगा असे राहिलेले आहेत पाहुणे, आणि बाकी सगळे गेलेले आहेत. अक्षय ये ना. हां, तर तुम्हाला सांगण्यात आजचा व्हिडिओ खास आहे आमच्यासाठी, कारण की आज खूप आनंदाची गोष्ट आहे. माझ्या वहिनीचे जे भाऊ आहेत, मोठा भाऊ आणि छोटा भाऊ, तर त्यांची जी मुलं होती ती बारावीला होती दोन्ही पण. त्यापैकी हा मोठ्या भावाचा मुलगा आहे तनू. पहिल्यांदा मी माझ्या ब्लॉगमध्ये इंट्रोड्यूस करून देते. हा आहे तनू, हा होता बारावीला आणि यांनी काढलेले आहेत फिफ्टी पर्सेंट, त्यामुळे खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन असं देते. तर आम्हाला एवढा आनंद झाला ना, खूप म्हणजे खूप. मी ॲक्च्युली ते मुवमेंट घ्यायला पाहिजे होते त्याचे, पण माझ्या लक्षात आलं नाही गडबडीमध्ये, आणि फोन पण नव्हतं तर, आणि घरामध्ये पण अवेलेबल नव्हते, सगळेजण बिझी होते. आणि वहिनीचा छोटा भाऊ आहे, त्याची मुलगीसुद्धा इकडे म्हणजे ती पण गावी गेलेली आहे, ती इथे नाही आहे. तर तिने सुद्धा ऐंशी टक्के काढलेले, म्हणजे याची सख्खी चुलत बहीण, तिने सुद्धा ऐंशी टक्के काढलेले आहेत. आणि खूप आनंद झाला, सोड मी घेते, खूप आनंद झाला आम्हाला. दोघंही बारावीमध्ये मस्तपैकी पास झालेले आहेत आणि त्यामुळे आम्ही करतोय चायनीज पार्टी. ही त्याची मम्मी आहे, आमची मोठी वहिनी माधवी वहिनी, आणि हा आमच्या वहिनीचा मावस भाऊ म्हणजे मावशीचा मुलगा, बरोबर ना? हां, तर अशा प्रकारे आम्ही चायनीज पार्टी करतोय, आणलेले आहे. बघा काय काय आम्हाला पार्टी दिलेली आहे तनुनी, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. तर मागवलेले आहेत लॉलीपॉप, काय आहे, न्यूडल्स आहे,
सूप बाहेर आहे.
राईस आहे आणि सूप आहे.
राईस आहे.
तर गावी सुद्धा आम्ही जंगी पार्टी केलेली आहे. गट्टू बघा कसा ताव मारतोय लॉलीपॉप वरती. <laughs> आणि सोबत आम्ही काय केलेलं आहे तुम्हाला दाखवते. गावचा आमचा स्पेशल मेनू केलेला आहे, सुकटीचा सुकटीचा रस्सा केलेला आहे कैरी टाकून. ही बघा हे सूप आहे, हे बघा कालवण होत आहे आणि भात वगैरे झालेला आहे. असं सगळा मेनू झालेला आहे. तर वहिनीला विचारूया, वहिनी तुम्हाला कसं वाटतंय तुमचे दोन्ही भाची आणि भाचीने ऐंशी टक्के काढले, भाच्याने पन्नास टक्के काढले बारावीत तर.
खूप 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 आनंद झाला. खूप आनंद झालेला आहे खूप. त्याच्याबद्दल आम्ही छोटी पार्टी केली.
आणि अद्वैतचा बघा भलतंच चाललंय, काय मँगो आणलेला आहे कुठून, झाडावरून दाखव.
नाही, झाड नाही, बाबा लिहिलंय मँगो.
अच्छा, खवटीवरून आणलेला आहे.
मँगो आहे.
आणि माझा लेक का रुसलेला आहे त्याला देते लॉलीपॉप. तन्नू तन्नू दादा पास हो गया. आणि हो, माझा लेक सुद्धा पास झालेला आहे आणि गेलेला आहे सिनियर के जीला.
हो.
हे तर मी सांगितलंच नव्हतं. आणि अद्वैतने खरोखर पहिला नंबर काढलेला आहे ना बाबू. हीच बात पे लोक पेढा भरवतात, पण मी माझ्या लेकाला लॉलीपॉप भरवते.
आम्ही लॉलीपॉप नवीन जमाना
लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखव.
ये ये
हा, तर माझा लेक सिनियर के जीला गेलाय. धर बघा, आम्ही पेढा न भरवतो ना लॉलीपॉप भरवतोय.
मॉडर्न जमाना.
मॉडर्न जमाना आहे. तर असेच ब्लॉग कंटिन्यू करा आणि कसे वाटतात नक्की कॉमेंट करून सांगा. काकूचा कासव बघा आमच्या, बघा केवढा छोटा आहे, पडल विडल.
हा उल हा उलवा उलवावाली आई आहे तिच्या घरी आहे ना असा कासव ते बघ.
अगं बाई उलटा पडला. आरला उडी पण मारतो रे बरोबर.
मग उलटा बा.
त्याला मच्छी खायला लागते तुझ्यासारखी.
हा,
हा तळलेले पाहिजे.
त्याच्यासाठी ते आणले ना तर मी काहीच नाही खात.
चालला चालला तो बघा, चालला चालला,
तांदूळ टाकता, सुकट टाकतो तरी
फोटो काढ, फोटो काढ.
काढला फोटो, तो पळाला, त्याचं काम झालं.
काढला. आता इकडे येताना काढायचा. तो जाताय चाललाय चाललाय तो हिरीवर चाललाय.
व्हिडिओ काढतो.
विरव कसे त्यांना ते शेवाले खा शेवाले.
मामा आले बघ, मामा आले बघ, जा मामाकडे, मामाकडे जा.
तो बघ कसा वाट बघतोय.
हा, मामा आता
लाडू
हवा लागते त्याला, आज मजाच झाली.
मामाची ओळख चांगली झाली.
लाडू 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 फुकट लाडू, हा फुकट लाडू.
हा.
तर मंडळी तुम्ही बघू शकता दादाच्या घराला मांडव लागलेला आहे. आमच्याही घरापर्यंत त्यांनी मांडव केलेला आहे, कारण की इथे लागणार आहे डी जे, ती तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. आणि आज आहे चुडा भरण्याचा कार्यक्रम, बांगड्या भरण्याचा कार्यक्रम. तर व्लॉग कंटिन्यू करा. तर बघा मेहंदी लावायला आलेला आहे सारंग, नाही सॉरी बांगड्या भरण्यासाठी आलेला आहे सारंग जाधव.
आणि ही दोन ही दोन पाच माणसं झालं. सारंग. हा, वा ये इकडे पोरांचं काम पहिला ये ये ये.
त्यानंतर आलेला आहे अद्वैत धोत्रे. खूप मोठी मोठी हस्ती आलेले आहेत बांगड्या भरण्यासाठी.
हा,
मोठ्याला दोन आहेत, बारक्याला एक आहे.
सासर मामा आलेले आहेत.
एका पोरीला दोन आहेत, फक्त बारकीला नाही.
आता आमच्या नवरीला लगेचच चुडा जाणार आहे हातामध्ये.
छोटी पोरं पण पाहिजे, छोट्या पोरांची मध्ये.
मग सारंग ये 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 झोपली
आमची बारकी कुठे झोपली झोपली ती. हा, मग ती एक पाहिजे होती.
सारंग ये ये ये.
एवढी ती नंतर ती सांगते ना छोटी पोरा आम्ही तेव्हा छोटी होतो.
मम्मी चल.
बसा. त्या तिघी जणी आहेत.
ठेवू इथं, बाकीचे आल्यावर बायकांना लावायचं ना.
हां,
अगोदर मला आणि तिच्या मामाला विचार.
इथं ठेवलं त्यांना लावा.
पाट पाट आणि त्याच्यात पाट.
पाठ पाहिजे, पाठ.
ती गेली तर कुठे गेली काय माहिती.
ती वहिनी गेल्या गायबच झाल्या.
हा, त्यांना लावू दे. आपल्या वहिनीने पण मला काय मळवटच भरलं डायरेक्ट. डोसा, इडली, सांबार, चटणी.
काय सर येऊन गेलं ते उद्यापासून दिल्लीला जातो दिल्ली.
करते खास फोटो काढताय बाय व्हिडिओ. बघू दे. हे बघ आ, किशोरी, हे बघ असे आहेत.
बारीक डिझाईन आहे.
थोडेसे वेगळे आहेत.
थोडी वेगळी आहे ते.
हे बघ ना.
मस्त वाटते बघ.
तर मंडळी, अनाऱ्याची आंघोळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही बघा अनार्या, हे बघा आमचे लाडू. आंघोळ झालेली आहे, चुडा भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे, बांगड्या भरण्याचा तुम्ही बघितलात. आणि मला सुद्धा बांगड्या भरलेल्या आहेत, मी सध्या काढून ठेवलेल्या आहेत, कारण लग्नाच्या बांगड्यांचा सेट मी वेगळा आहे माझा, तो घालणार आहे तेव्हा ह्या बांगड्या त्याच्यामध्ये ॲड करेल अशा प्रकारे. आणि हा आमचा हॉल आहे, बघू शकता. बघा, मी संपूर्ण घर तुम्हाला होम टूर करून दाखवेल, अद्वैत सर्व इंट्रोड्यूस करून देईल कुठे काय आहे काही नाही. तर व्लॉग असेच माझे बघत राहा.
The next day.
जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तुम्हाला तर माहितीच आहे मी माझ्या वडिलांच्या गावी आहे आणि आज आहे उठण्याचा कार्यक्रम. संध्याकाळी नवरीला उठणं लागणार. काल तुम्ही बघितलं चुडा भरायचा कार्यक्रम लागला आणि माझी मावशी आहे आणि आणि आम्ही जातोय आता मच्छी आणण्यासाठी, कारण आल्यापासून आम्ही खातोय भाजी आणि डाळ, डाळ भात भाजी चपातीच खातोय, कंटाळा आलाय. तर बघू गावची मच्छी काय भेटते ती. अद्वैत पण आहे, अद्वैत आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. उद्या पण हळद वगैरे आहे, तर जोरदार आम्ही फंक्शन एन्जॉय करणार आहोत.
असेच माझे व्लॉग बघत राहा.
तर मंडळी, माझं गाव हे मुंबई गोवा हायवे मार्गाच्या जवळच आहे आणि तुम्ही बघू शकता मच्छीवाले आहेत. तर या मच्छीवाल्यांकडे खूप सारी मच्छी होती, काय घेऊ आणि काय नाही असं झालं होतं. पण अद्वैतला बोंबील आवडतात म्हणून मी दोनशे रुपयाचे बोंबील घेतलेले आहेत आणि दीडशे रुपयाची कोळंबी घेतली. कोळंबी पण बघू शकता केवढी मोठी आहे आणि साफ करून देतात ते. तर मावशी आमची मांजरांसाठी मच्छी जमा करते.
आणि आम्ही करतोय नाश्ता. नाश्त्यामध्ये काय आहे दाखवते. कांदा पोहे आणि कांदा पोहे खातो आम्ही. आणि बघू शकता तुम्ही सगळा मंडप वगैरे सगळा रेडी झालेला आहे. हे आहे आमच्या मावशीचं घर. आणि आदे दे पोहे खाले. आणि आमचं घर असं जवळच आहे बघा, आमच्या किती जवळ आहे मावशीचं घर. तर आता मी नाश्ता करून घेतो आणि मच्छी बोंबील फ्राय करणार आहे वहिनी आणि कोळंबीचं कालवण करणार आहे ना अद्वैत. तर आता आमची बोंबील चपाती बनवून झालेली आहे, का कोळंबीचा रस्सासुद्धा बनवलेला आहे. तर आपण प्रतिक्रिया घेऊया गट्टूची. पहिला गट्टूने खाल्लेलं आहे, बघूया कशी आहे टेस्ट.
चपाती खा, नुसतं बोंबीलच खा नको.
चांगलं आहे.
छान आहे. आता आपण अद्वैतला विचारूया.
चांगलं.
अद्वैतला मी देते यातलं. अद्वैतचे खूप बोंबील आवडते,
सबस्क्राईब, लाईक आणि सबस्क्राईब खूप छान आहे.
खूप छान. आणि अनार्या लाडू, ए लाडू <laughs> लाडू असते तिकडं. ए लाडू, ए तुला देऊ मच्छी, मच्छी देऊ, मच्छी बोंबील कोळंबी. हो नुसतं लाडू हसतय.